नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
10 किंवा 11वा दिवस जास्तीत जास्त वाढू शकेल मागे पुढे नियोजनामुळे. आणि 142 गावांमध्ये ही यात्रा आम्ही पोहोचवतोय. आमच्या या वारीचा उद्देश फक्त एवढाच आहे की समता, बंधुता, समानता या सगळ्या गोष्टी तुम्ही सर्वजण अंमलात आणा. बाकीचा कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका. विशिष्ट समाजाचं नाव घेऊन, विशिष्ट घटकाचं नाव घेऊन मी ही वारी करत नाहीये. फक्त एवढंच आहे की मानवता, बंधुता हे शाबूत ठेवूयात आणि एकत्र येऊयात, एवढाच माझा उद्देश आहे. याच्या मागचं कोणत्याही समाजाबद्दल मला कोणतीही असं पर्टिक्युलर नाव घेऊन मला इच्छा व्यक्त करायची नाहीये किंवा मी सांगू शकत नाही.
साधारण किती यात्रेचा हा संपूर्ण टप्पा असणार आहे, किती दिवस ही यात्रा चालणार आहे आणि कशा पद्धतीनं प्रवास असणार?
जवळपास 10 किंवा 11वा दिवस जास्तीत जास्त वाढू शकेल मागे पुढे नियोजनामुळे. आणि 142 गावांमध्ये ही यात्रा आम्ही पोहोचवतोय. आमच्या
माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांचे चिरंजीव अभिजीतदादा ढोबळे यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील 141 गावात मोहोळ वंदन परिक्रमा यात्रा 26 जूनपासून सुरू केलेली आहे. या यात्रेचे उद्घाटन ज्येष्ठ नेते राजन पाटील यांनी केले. प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी राजन पाटील यांच्यावर मागील 5 वर्षामध्ये जहरी टीका केली असली तरी या कार्यक्रमाचे उद्घाटन राजन पाटील यांनी केल्यामुळे आगामी काळात अभिजीत ढोबळे हे भाजपाचे आमदार दिसतील असे वाटते. लाईव्ह महाराष्ट्रासाठी राजू साखरे, मोहोळ, सोलापूर. पाहत रहा लाईव्ह महाराष्ट्र.